एक उसको वाव देने वाला ऐसा व्यक्तिमत्व आज धनगर समाज कल्याणकारी संस्था
संघर्ष गारमाळ संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी प बेलवाडी ब ग्राउंड नंबर एकचा लवकरात लवकर ताबा घ्यायचा. तुमच्याकडे शून्य मिनिटाचा अवधी आहे. किशोर कोकरे, तुम्ही स्टँडर्ड आपला स्टेजवर यायचं आहे.
टिटवीचा राजा विपक्ष चालू सामना आपल्याला ग्राउंड क्रमांक तीन वरती पाहायला मिळते. खडकी खडकी विरुद्ध टिटवीचा राजा.
दोन नंबर ग्राउंडवरचा सा, सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी खडाई अ वर्सेस इराणी पे इराणी पेन हा सामना खेळवला जाईल. त्यांनी लवकरात लवकर तयार राहायचं आहे. हॅलो.
येळकोट येळकोट. आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री अनिकेत भाई तटकरे यांचे कल्याणकारी रोहा-तळा-मुरुड या संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे. मागे वासगाव येथे स्पर्धा झाल्या होत्या रायगड जिल्हास्तरीय धनगर समाजाच्या, तेथे आमदार अनिकेत भाईंनी शब्द दिला होता की जिल्हास्तरीय महिलांच्या सुद्धा धनगर समाजाच्या स्पर्धा भव्य दिव्य अशा व्हाव्यात, त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करीन. आणि आज त्यांचे आम्ही स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि रायगड जिल्हास्तरीय भव्य दिव्य असं महिलांचे व पुरुषांचे कबड्डीचे सामन्यांचे आयोजन केले. रोहा तळा का कल तळा मुरुड कल्याणकारी धनगर समाज संस्थेचे कमिटीचे एवढं छान नियोजन केलेलं आहे. त्याचे श्रेय आमचे मित्र श्री चंद्रकांत शिंगाडे यांना जातं पूर्णपणे व त्यांच्या सहकार्यांना. आम्ही फक्त निमित्त आहोत, परंतु युवकांचे प्रेरणास्थान जे आमदार अनिकेत भाई, एक थोडासा किस्सा सांगतो मी. ग्रामपंचायत इलेक्शन तांबडीच्या विषयी जो शब्द दिला होता त्या शब्दाला एकमेव माणूस जागणारा म्हणजे अनिकेत भाई तटकरे. प्रथम त्यांचे मी पुन्हा एकदा धन्यवाद करतो, कारण त्यावेळी मी शब्द हा पक्ष श्रेष्ठींचा मानला आणि मी माघार घेतली आणि त्यांनी एक शब्द दिला तो म्हणजे मी तुझ्या बहिणीला उपसरपंच पद बिनविरोध देतो. आणि ही धनगर समाजाची ताकद प्रथमतः रायगड जिल्ह्यात एक बाईंच्या माध्यमातून युवकांना युवकींना संधी जी भेटते ती खरोखरच प्रोत्साहनदायक आहे. कारण रायगड धनगर समाज प्रीमियर लीग ही मुलांसाठी क्रिकेट स्पर्धा भरवली, तिथे सुद्धा भाईंची उपस्थिती होती आणि तिथे सुद्धा मोलाचं सहकार्य केलं. तसेच रायगड जिल्हास्तरीय भव्य दिव्य kabaddi स्पर्धा जी पुरुषांची झाली वासगाव येथे, तेथे सुद्धा, आणि यापुढे सुद्धा असंच रायगड जिल्ह्यातील सर्व धनगर बांधवांना एकत्रित येण्याचा जो काही साध्य असेल, कार्यक्रम असेल, त्यासाठी पूर्ण रायगड जिल्ह्यातील चारशे सत्तावीस धनगरवाड्या ज्या आहेत माझ्या, त्यातील सत्तर टक्के जो भाग विकास प्रगतशील आहे, उर्वरित तीस टक्के जो विकासाच्या विकासापासून दुर्लक्षित आहे त्याचा सुद्धा येणाऱ्या खासदारकीला आपल्याला साहेबांना निवडून द्यायचे आहे. सर्वांनी साहेबांच्या पाठीशी एक साथ उभे राहायला पाहिजे, कारण धनगर समाजात आपल्या वाड्या पूर्ण दुर्गम भागात आहे, तिथे रस्ता, पाणी अशा सुविधा नाही आहेत आणि तेथील कामं हे माननीय श्री अनिकेत भाई तटकरे तसेच बाल कल्याण विकास मंत्री आदित्यताई तटकरे तसेच खासदार साहेब सुनीलताई तटकरे यांच्या माध्यमातून होत आहेत आणि सत्तर टक्के पूर्णपणे काम झालेले आहेत आणि जी उर्वरित कामे आहेत ती आचारसंहिता संपल्यानंतर येणाऱ्या काळात नक्कीच साहेब आणि भाई आणि ताई यांच्या माध्यमातून होतील आणि धनगर समाजांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवणार नाही. एक मात्र शब्द देतो मी, एक कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी पक्षाचा, हे आवर्जून सांगतो, तटकरे साहेब आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद मनोहर गोरे साहेब. आपला ग्राउंड नंबर एक खाली आहे, कृपया ज्या संघांना आमंत्रित केले आहे त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे.
हॅलो चेक हॅलो. या मुख्य मंचकावरती आपण यथोचित मान सन्मान करूयात. विधान परिषदेचे
संघर्ष गारमाळ, एक मिनिट, संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब तुमचा अवधी संपलेला आहे. शून्य मिनिटात हजर राहायचं नाही तर दोन्ही संघांना पेन.
मुख्य मंचकावरती यथोचित मान सन्मान आपण करूयात. विधान परिषदेचे आमदार कार्यसम्राट सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांचं या मुख्यमंचकावरती शुभागमन झाले, त्यांचा यथोचित मान सन्मान आपण करूयात. मी विनंती करेल कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडचे अध्यक्ष चंद्रकांतजी शिंगाडे साहेब आपणास की आपण आपल्या शुभातानं दमदार आमदार अनिकेतभाई तटकरे यांचा इथे यथोचित मान सन्मान या मुख्यमंचकावरती करायचा आहे. सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रावरती अगदी दमदार आमदार, कार्यसम्राट, युवकांचे प्रेरणास्थान, त्याचबरोबर सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांची अगदी मजबूत पकड आहे असे दमदार आमदार अनिकेतभाई तटकरे यांचा इथे यथोचित मान सन्मान केला जातोय. मायची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि त्याचबरोबरीनं मायची उबदार घोंगडी देऊन इथे यथोचित मान सन्मान दमदार आमदार अनिकेतभाई यांचा केला गेलाय.
कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडचे अध्यक्ष चंद्रकांत शिंगाडे साहेब यांच्या शुभाताने यथोचित मान सन्मान करण्यात आला.
संघर्ष गारमाळ, संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब लवकरात लवकर उपस्थित राहायचं.
त्याचबरोबरीनं कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत शिंगाडे साहेब यांचाही आपण या मुख्यमंच मंचकावरती यथोचित मान सन्मान करूया. त्याचबरोबरीनं सन्माननीय मनोहरजी वरक साहेब आणि आनंदजी गोरे साहेब, मी आपणास विनंती करेल की आपण आपल्या शुभातानं यथोचित मान सन्मान या मुख्यमंचकावरती करायचा.
खडई अ आणि इरा इराणी पेन अ ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे. खडई अ आणि इराणी इराणी आणि खडई.
धन्यवाद धन्यवाद. चंद्रकांतजी शिंगाडे साहेब यांचा या मुख्यमंचकावरती यथोचित मान सन्मान आपण करूयात. सन्माननीय मनोहरजी वरक साहेब यांच्या शुभातानं यथोचित मान सन्मान केला जातोय. त्याचबरोबरीनं शिवसेना रोहा तालुका प्रमुख सन्माननीय ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब येथे उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत शिंगाडे साहेब यांचा या मुख्यमंचकावरती यथोचित मान सन्मान केला जातोय. त्याचबरोबरीनं सन्माननीय शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब यांचा या मुख्यमंचकावरती यथोचित मान सन्मान करायचा आहे. मी कल्याणकारी धनगर समाज रोहा तळा मुरुडचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत शिंगाडे साहेब आपणास विनंती करेल की आपण आपल्या शुभातानं यथोचित मान सन्मान करायचा. मुख्य मंचकावरती यथोचित मान सन्मान केला जातो. एक दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, शिवसेना रोहा तालुका प्रमुख, पेहरावाचा ओळख असणारी घोंगडी आणि त्याचबरोबरीनं पुष्पगुच्छ देऊन यथोचित मान सन्मान केला जातोय. शिवसेना रोहा तालुका प्रमुख सन्माननीय ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब यांचा यथोचित मान सन्मान या मुख्य मंचकावरती केला जातोय. पेहरावाची ओळख घोंगडी आणि त्याचबरोबरीनं प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन यथोचित मान सन्मान या मुख्य मंचकावरती करण्यात आला.
संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब, तुम्ही जर दोन मिनिटात उपस्थित नाही राहिला तर तुमचे दोन्ही संघ बाद केले जातील, नाहीतर वेळ तुमचा पाच मिनिटाचा फक्त सामना खेळवला जाईल. ग्राउंड नंबर एक वर बेलवाडी ब,
शहर प्रमुख सन्माननीय
संघर्ष गारमाळ. ग्राउंड नंबर दोन वर करंजी आणि धामणसई दोन मिनिटात उपस्थित राहायचंय.
तत्पूर्वी जय बजरंग गोपालवाट आणि विपक्ष शिवकन्या पेण या दोन्ही संघांना महिला कबड्डीपटूंना माझी विनंती असेल. हा नक्कीच दोन गुणांची पेनल्टी शिवकन्या पेण या संघाला बसलेली आहे, लक्षात असू द्या. आणि समोरील संघाला मात्र दोन गुणांचा नक्कीच लाभ होणार आहे.
त्याचबरोबरीनं धनगर समाजाचे युवा नेते, त्याचबरोबरीनं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा दक्षिण रायगड चिटणीस नरेश गोखले साहेब यांना विनंती करेल की आपण या संपूर्ण स्पर्धेची प्रस्ताविका इथे मांडायची आहे.
येळकोट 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 येळकोट. कृपया समोरून आवाज येत नाही. येळकोट येळकोट, सदानंदाचा भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की. आज धनगर समाज कल्याणकारी संस्था रोहा तळा मुरुड यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य kabaddi स्पर्धा महिला व पुरुष गटाच्या सन्माननीय कोकणचे आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या विशेष सहकार्याने येथे संपन्न होत आहेत. या कार्यक्रमासाठी आज कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय अनिकेतभाई तटकरे तसेच आमचे मार्गदर्शक श्री मनोज कुमार शिंदे साहेब, शिवसेना शिंदेगट रोहा तालुका प्रमुख, त्याचबरोबर कल्याणकारी धनगर संस्था रोहा तळा मुरुड याचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत सिंगाडे तसेच उपाध्यक्ष मनोहर वरक व इतर पदाधिकारी यांच्या प्रयत्नातून आज या भव्य दिव्य kabaddi स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. संपन्न होत असताना या स्पर्धा करण्यासाठी कल्याणकारी धनगर संस्था असणारे सगळे पदाधिकारी आणि स्वयंसेवक यांनी चांगले प्रयत्न केले व तो यशस्वीरित्या पार करण्याच्या मार्गाकडे जात आहेत. अशा स्पर्धा दोन हजार एकोणीस साली याच रोहा ठिकाणी धनगर समाज कल्याणकारी संस्था यांच्या मार्फत राबवण्यात आल्या होत्या. या समाजात जिल्ह्यात होत होत असणाऱ्या विविध खेळांमध्ये हा समाज जो महाराष्ट्रामध्ये नंबर दोनचा असणारा समाज, तुलनेने रायगड जिल्ह्यामध्ये कमी असणारा समाज, यातीलही काही खेळाडू हे चांगल्या पद्धतीने खेळतात किंवा खेळू शकतात, स्पर्धात्मक जगामध्ये चांगलं योगदान करू शकतात. यासाठी कल्याणकारी धनगर संस्था ही चांगले वेळोवेळी मग क्रिकेटचे सामने असतील किंवा कबड्डीचे सामने असतील यासाठी प्रयत्न करत असते. त्याचाच हा एक भाग. सन्माननीय अनिकेत भाई तटकरे यांच्या माध्यमातून हा चांगला उपक्रम किंवा सहकार्य सहकार्यातून पेन पनवेलचे आपल्या अलिबागचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांनी या कार्यक्रमाला विशेष सहकार्य दिले आणि या समाजातील चांगले तरुण घडाव्यासाठी यासाठी चांगले प्रयत्न केले. हे सगळे प्रयत्न करत असताना हा समाज या जिल्ह्यामध्ये थोड्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात आहे. विशेषतः महाड तालुका आणि कर्जत खालापूर तालुक्यात कल्याण आपले धनगर समाज हा चांगल्या प्रमाणात आहे. रोहा तालुक्यातही चांगल्या प्रमाणात जवळपास पाच हजार लोकसंख्या असणारा हा समाज रोहा तालुक्यात आहे आणि आपली परंपरा किंवा आपली सभ्यता जपत आतापर्यंत या समाजासाठी चांगलं योगदान या समाजाने दिलेले आहे. या विशेष करून मी या समाजाचं सांगेन की आमचं बबन झोरे जे खालापूर तालुक्याचे आहेत त्यांनी वेट लिफ्टिंग मध्ये कांस्य पदक आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यांना कांस्य पदक मिळालं. तसंच दीपक शिंदे जे रोहा तालुक्यातले आहेत, गणेश शिंदे जे टिटवी गावातले आहेत, रोहा तालुक्यामध्ये हा टिटवी गाव येतं, त्यांना गणेश शिंदेना छत्रपती शिवाजी महाराज मलखांबामध्ये पुरस्कार मिळाला आणि दीपक शिंदे यांनी राष्ट्र आंतरराष्ट्रीय प्रतिनिधित्व भारताचं केलं मलखांबमध्ये. परंतु साहेब तुम्हाला मी आवर्जून सांगेल, कारण की हा समाज या या भागात कमी असल्यामुळं कदाचित राजकीय राजकीय नजरेतून दुर् दुर्लक्षित राहिला. याचं कारण असं आहे, कारण की ही दोघं आंतरराष्ट्रीय लेवलला भारतीय नेतृत्व करत असताना यांना कुठल्याही प्रकारचं जे शासकीय नोकरीमध्ये समावेश करून घेण्यासाठी करण्यात यावं यासाठी कुठल्याही प्रकारची हालचाल झाली नाही. ती हालचाली आपल्या माध्यमातून यापुढे होईल अशी विनंती या कार्यक्रमातून मी तुम्हाला करेन. असं करत असताना या धनगर समाजाला या महाराष्ट्र सरकारने जेव्हा एक हजार कोटीच्या निधी जाहीर केला, त्या एक हजार कोटीमध्ये एक विशेष दोन तीन योजना ज्या या समाजासाठी पोषक आणि पूरक होत्या त्या तुमच्या समोर मांडेल. आणि येणाऱ्या काळात जेव्हा या लोकसभेचा इलेक्शन होईल, जेव्हा या भारतावर शंभर टक्के एनडीएचं सरकार बसणार आहे आणि ते बसल्यावर तुम्ही हे काम कराल. आवर्जून सांगेल, हा राजकीय विषय नाही, हा एक सामाजिक आणि क्रीडा कार्यक्रम आहे. तरी पण या गोष्टी बोलण्याची संधी आपल्याला मिळत असते तेव्हा आपण ती वरिष्ठांजवळ बोललं पाहिजे. हा एक छोटासा प्रयत्न करीन. या योजना अशा आहेत, मल्हारराव होळकर आवास योजना जी रायगड जिल्ह्यासाठी कुठल्याही धनगरवाडीवर राबवली गेली नाही, ती आपल्या माध्यमातून प्रत्येक धनगरवाडीवर राबवली जाणार जावावी यासाठी आमची कल्याणकारी धनगर संस्था ही पूर्णपणे मदत करील. पण येणाऱ्या ज्या क्युऱ्या आहेत, येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, या तुमच्या माध्यमातून कशा दूर होतील आणि त्या लोकांपर्यंत सुलभ कशा जातील याचा प्रयत्न तुम्ही जर केलात तर या वाड्या वस्त्यांवर ज्यांना चार चार किलोमीटर इथेही चार वाजता सामना संपल्यावर चालत जायचं आहे अशा लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचल्या जातील. तरी दुसरी एक योजना सांग, या सरकारने जाहीर केलं की जी वाड्या वस्त्यावर ताड्यावर राहणारा जो एनटीचा धनगर समाज आहे यांच्या मुलाने इंग्रजी मीडियमला शिकलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक एक हजार कोटीची योजना आणली आणि त्यामध्ये इंग्लिश मीडियमचं शिक्षण धनगर समाजासाठी मोफत केलं जाईल. पण प्रामुख्याने मी सांगेन, या रायगड जिल्ह्यामध्ये असं कुठेही होताना दिसलं नाही. कदाचित धनगर समाज या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी कमी पडला असेल, पण मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन की तुम्ही आम्हाला या ठिकाणी कल्याणकारी धनगर संस्थेला जर मदत केली तर या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ज्या प्रायव्हेट इंग्लिश मीडियम स्कूल आहेत तिथं धनगर समाजाला त्या एक कोटीमधला प्रत्येक मुलाला शिक्षणासाठी एक आधार होईल आणि तो मुलं मुलगा हा इंग्लिश मीडियमसाठी शिकला जाईल. अशा विविध प्रकारच्या योजना या महाराष्ट्राभर शासनाने राबवल्या जाईल जातात, त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी कल्याणकारी धनगर संस्था ही प्रामुख्याने मदत करेल आणि त्यासाठी तुमचा प्रयत्न झाला. आणि मी प्रामुख्याने एक विशेष उल्लेख करीन, या देशावर प्रखर हिंदुत्वाचा एक पगडा असणारा किंवा प्रखर हिंदुत्व जो एक विकासाचं विजन चालवणारा पंतप्रधान या देशावर राज्य करत आहे आणि त्याचा एक धनगर समाजाचा एक उत्तम उदाहरण देईल. तत्कालीन कालामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या प्रखर हिंदुत्ववादी होत्या. त्यांनी या देशामध्ये असणाऱ्या हिंदुत्वांचा हिंदुत्व मंदिर हिंदूंच्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि तो जीर्णोद्धार करत असताना प्रत्येक ठिकाणी विहिरी बांधणं असेल, सामाजिक उपकरणांचा सगळ्या गोष्टीची सुखसोयी केली. तसाच या देशावर आताही या सरकारच्या माध्यमातून, ह्या हिंदुत्वाच्या सरकारच्या माध्यमातून योजना राबत आहेत. आणि या हिंदुत्वात असताना राजकीय व्यासपीठ नाही, पण तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे, त्यासाठी आम्हीही तुमच्यासाठी उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी एक शब्द देत आहे, जर तुम्ही या महायुतीच्या सरकारचे आपले सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब हे उमेदवार आहेत, त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभे राहू आणि एनडीएचं सरकार या देशावर पंतप्रधान हे नरेंद्र मोदी पुन्हा झाले पाहिजे या विचार.